नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये आपलं स्वागत करते. पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींवर एक नजर टाकूयात. उमेदवारांसाठी निवडणूक खर्चाची मर्यादा जाहीर. जमीन घोटाळ्यावरून पुण्यात शिवसेनेचं आंदोलन तापलं. अमिडिया मालमत्ता नोंदणी प्रकरणात दोन गंभीर अनियमितता उघड. आणि ग्लोबल पुलोत्सवाचं ज्येष्ठ व्यंगचित्रकार Sh D फडणवीसांच्या हस्ते अनावरण. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील उमेदवारांच्या खर्चाच्या मर्यादेत वाढ करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने ही वाढ तब्बल आठ वर्षांनी सुधारित केली असून पुण्यातील उमेदवारांना खर्चाची मर्यादा पंधरा लाख रुपये तर पिंपरी चिंचवडसाठी तेरा लाख रुपये इतकी मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. तसंच जिल्हा परिषद सदस्यांसाठी नऊ लाख रुपये आणि पंचायत समिती सदस्यांसाठी सहा लाख रुपये इतकी खर्चाची मर्यादा निश्चित करण्यात आल्याचं परिपत्रक राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी जारी केलंय. यानंतर महत्त्वपूर्ण बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने पुण्यातील महार वतनाची तब्बल अठराशे कोटी रुपयांची जमीन अवघ्या तीनशे कोटींमध्ये खरेदी केल्याचा आरोप झाल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाने पुण्यातील एस पी कॉलेज समोर आंदोलन केलंय. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी सरकारचा भूखंड युतीत मिळून खाऊ श्रीखंड अशा प्रकारच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. सत्तेच्या बळावर हडपलेल्या या जमीन प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी शिवसेना नेत्यांनी केली आहे. पाहूयात.
भूखंड या सरकारमधील लोकप्रतिनिधींना लाटायचे आहेत, त्याचा हा दुसरा प्रकार. पहिला प्रकार झाला जैन बोर्डिंग, दुसरा प्रकार मुंढव्यातील कोरेगाव पार्कमधील चाळीस एकराचा भूखंड जो शासनाच्या मालकीचा, त्याच्यावर महारा महार वतन असलेला, ज्याचा व्यवहार होऊ शकत नाही, अशा भूखंडाच्या व्यवहाराची मान्यता फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये दिली गेली. त्याच्यामध्ये उद्योगमंत्री सुद्धा सामील आहेत. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे थोरले सुपुत्र पार्थ पवार आणि पार्थ पवारच्या मामांचा मुलगा दिग्विजय पाटील अशा या राजघराण्यातल्या, सरकार घराण्यातल्या, सरकारचा वरद असलेल्या मुलांच्या घरामध्ये त्यांची आमेडे नावाच्या कंपनीनं शीतल तेजवानीकडनं, जिच्याकडे ही पॉवर ऑफ अटर्नी आली, ही पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीकडे कशी आली, तर गायकवाड नावाच्या शेतकऱ्यांकडची ही जमीन चाळीस एकराची ज्याच्यावर कूळ आहे पासलकर नावाच्या व्यक्तींचं, त्यांना सुद्धा विचारात न घेता शेतकरी गायकवाड यांची फसवणूक केली गेली. तुमची ही जमीन आम्ही शेतकऱ्यांकडनं परत मिळवून देतो, आम्हाला पॉवर ऑफ अटर्नी द्या. त्याची ही कागदपत्र या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहेत. कुळाचं नाव या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे.
हा व्यवहार खोटं बोलून दोन हजार सात पासून पाच हजार दे, पंचवीस हजार दे अशा प्रकारचा व्यवहार करून या लोकांना.
शेतकरी कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने तीस जून पूर्वी अंमलात आणण्याचा निर्णय घेतलेला असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या एका वक्तव्याने नवा वाद निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी वेळेत कर्ज फेडीची सवय लावावी, सारखं फुकटात कसं चालणार या त्यांच्या विधानावर राज्यभरातील शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. काही शेतकरी बांधवांशी संवाद साधलाय आमची न्यूज अनकटची प्रतिनिधी पूजा मालुसरे हिने, पाहूयात.
आज पुण्यात शेतकरी एकता परिषदेच्या वतीने बैठक झाली. त्यामध्ये बच्चू कडू, महादेव जानकर यांच्या उपस प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली. त्या संदर्भात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकरी या बैठकीत उपस्थित होते. ते मा- शेतकरी माझ्यासोबत आहेत. आपण त्यांना या बैठकीत काय झालं या संदर्भात विचारणार आहोत. अ, बैठक झाली आज, त्या बैठकीत आज काय झालं?
या बैठकीमध्ये मुख्यतः शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, शेतकऱ्यांच्या जी शेतीतले धान्य आहेत त्या धान्याला चांगल्या प्रकारे कसा भाव मिळेल आणि शेतकरी कसा कर्जमुक्ती होईल, त्या प्रमुख मागण्या झाल्या. अंध, दिव्यांग, अपंग असतील त्यांच्यावरती देखील सरकारने कोण्या प्रकारे चांगला योग्य न्याय देता येईल सरकारला, तेही या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या बैठकी पार पडल्या.
कर्जमाफी संदर्भात काय झालं बोलणं?
हो, कर्जमाफी आम्हाला जूनपर्यंत त्यांनी तारीख दिली, परंतु जूनपर्यंत मूळ कर्जमाफी होऊ शकणार नाही.
हम्म.
शेतकरी हा कर्जबाजारीच राहील.
हम्म.
फक्त शासनाने आम्हाला कर्जमुक्त करू असं बोललेत, अजून पूर्तता कुठली झालेली नाही. कर्जमुक्तीवरती पण या ठिकाणी चिंतन झाले आज.
अ, दादा, काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना सारखं फुकटात कर्जमाफी पाहिजे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, काय नाही, मुळीच नाही. तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर तुमचं राज्य चालवता, मग तुम्ही या ठिकाणी इलेक्शन निवडणुकी आले की शेतकऱ्यांच्या घरोघर जाऊन तुम्ही मत मागता, शेतकऱ्यांचा एक हक्क तुम्ही चांगल्या प्रकारे घेता, मग शेतकऱ्याला न्याय का देऊ शकत नाही तुम्ही? शेतकऱ्याला योग्य न्याय द्यावा. तुम्ही तुमचं राज्य शासन चालवा, परंतु जोपर्यंत शेतकरी सुखी होत नाही तोपर्यंत.
अमेडिया मालमत्ता नोंदणी प्रकरणात दोन गंभीर अनियमितता उघड झाल्यात. या संदर्भात शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि उपनिबंधक रवींद्र तावडे या तिघांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती जिल्हा दुय्यम निबंधक संतोष हिंगणे यांनी दिली आहे. पहा ते काय म्हणतायत.
अ, दस्त क्रमांक हवेली चारमध्ये झालेला जो पंच्याण्णव अठरा दोन हजार पंचवीस आहे, त्या संदर्भात अ, प्राथमिक चौकशीनंतर अ, नोंदणी महानिरीक्षक कार्यालयाने पोलीस अ, गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते. त्यानुसार मी आत्ता इथं फिर्यादीचा जबाब दिलेला आहे आणि त्यानुसार तो एफ आय आर अंतिम होतोय. अ, त्यामध्ये तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतोय. अ, एक तेजवानी, शीतल तेजवानी, ज्यांनी कुलमुखत्यार पत्राच्या आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे. अ, दुसरे अ, त्या फर्मचे डायरेक्टर अ, दिग्विजय पाटील आणि तिसरे सब रजिस्ट्रार रवींद्र तात या तिघांविरुद्ध अ, गुन्हा दाखल होता.
अ, तुम्ही जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार नक्की कोणाच्या विरोधामध्ये होती आणि तक्रारीमध्ये नक्की काय?
त्या तीन लोकांविरुद्ध, तीन लोकांच्या विरुद्ध.
सर, पण कंपनीचा काही सहभाग आहे? कंपनीचे डायरेक्टर
नाही, आमच्या कंपनीच्या जे डायरेक्टरने दस्त नोंदणी केलेली आहे त्यांच्याविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल, म्हणजे पोलीस,
म्हणजे पूर्ण कंपनीत संबंध आहेत.
तो आता पोलीस तपासाचा भाग आहे, पण माझ्यासाठी जो दस्तामध्ये जे नाव आहे त्यांच्याविरुद्ध आम्ही.
पिंपरी चिंचवड महापालिकेची आगामी निवडणूक भाजप आता स्वबळावर लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केल्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याच्या दृष्टीने कामकाजाला सुरुवात करण्याचे निर्देश पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार हे दोन्ही पक्ष स्वतंत्र लढणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडमधील पदाधिकाऱ्यांशी गुरुवारी मुंबईत बैठक घेतली आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवर जमीन व्यवहारातील घोटाळ्याचे गंभीर आरोप झालेत. संकेत गायकवाड या स्थानिक शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार पार्थ पवार आणि अमेडिया कंपनीने राजकीय शक्तीचा गैरवापर करून जमीन खरेदी केली आहे. तर कायदेशीर नियमांकडे दुर्लक्ष करत सर्वे क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील त्रेचाळीस पूर्णांक अडोतीस एकर महारवतनाच्या कोट्यावधींची जमिनीचा व्यवहार केवळ पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर व्यवहार करण्यात आलाय. ही आमच्या पूर्वजांची जमीन आम्हाला परत मिळाली पाहिजे अशी मागणी शेतकरी गायकवाड यांनी सरकारकडे केली आहे. पाहूयात.
सांगा.
ही जागा मुंढवा सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी महारवतनी ही गायकवाडाची जागा आहे. ही जागा टोटल त्रेचाळीस एकर अडतीस गुंठे आहे महारवतनी आणि याची टोटल कॉस्ट अठराशे करोड रुपये आणि याची स्टॅम्प ड्युटी पडते एकवीस करोड रुपये.
फार होत नाही.
अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून ही जागा लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शीतल तेजवानी एक बिल्डर होती, त्यांना आम्ही पॉवर पाटील लिहून दिली होती. त्यांनी आम्हाला दहा वीस हजार रुपये दिले होते. ती जागा सोडव दोनशे बहात्तर लोकांनी ती जागा सोडवून मदत करतो म्हणून त्या शीतल तेजवानी आम्हाला लिहून घेतलं होतं.
किती लोकांनी दिली पॉवर पॅटर्न?
त्याच्या परस्पर त्यांनी ती जागा अमेडिया कंपनी पार्थ पवार यांना विकली.
पण आता नेमकं आता यानंतर हे किती दिवसापूर्वी हा सर्व व्यवहार झाला किंवा किती दिवसापूर्वी आपण ही जागा लिहून दिली?
ही आम्ही दोन हजार सहाला लिहून दिली होती पॉवर पॅटर्न कुणाला, शीतल तेजवानीला. त्या आमडिया कंपनीचा आमचा काही संबंध नाही.
मग हे एकंदरीत आपल्याला कधी माहित पडलं?
हे आम्हाला आता पाच दिवसापूर्वी माहिती पडलं.
मग यानंतर आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
नाही, आम्हाला काल मीडियाला आलो, आम्हाला समजले अशी गडबड झाली.
दादा, एकंदरीत पाहायला गेलं तर काय प्रकार आहे जर सांगा.
अ, मुंढवा सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी हिस्सा नंबर एक ते सव्वीस महारवतन आहे आणि या महारवतनावरती आम्ही दोन हजार सहा आणि सातमध्ये ही शासनाच्या ताब्यात जमीन असल्यामुळे ही आम्ही शीतल तेजवानी यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती लिहून शा जमीन सोडवण्यासाठी. पण त्यानंतर काय आम्हाला तर आमच्या पूर्वजांना काय थोडेसे आम्हाला काय थोडेसे पैसे देऊन त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली. पण त्यानंतर आज दोन हजार वीस वर्ष झाले, आज काही आमच्याशी व्यवहार झाला नाही, काय नाही, हा व्यवहार पूर्ण झाला नाही. आणि आता तो व्यवहार त्यांनी
कवडीमोल कवडीमोल भावात हा व्यवहार झाला आहे, काय सांगणार याबद्दल?
ॲमोडिया हा कवडी मुला आणि आणि ॲमोडिया कंपनीला त्यांनी हा परस्पर व्यवहार करून त्याच्यामध्ये आमची फसवणूक फसवणूक करून आम्हाला फसवलंय. हा.
राज्यातील गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासासंदर्भात नाहरकत प्रमाणपत्र किंवा पुनर्विकासाला मान्यता देण्याचा अधिकार सहकार उपनिबंधकांना नाही. हा अधिकार गृहनिर्माण संस्थेच्या सर्वसाधारण सभेलाच आहे, असा स्पष्ट आदेश सहकार आयुक्त दीपक तावरे यांनी काढलाय. त्यामुळे गृहनिर्माण सोसायट्यांच्या पुनर्विकास किंवा स्वयं पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालाय. पुनर्विकासासाठी निबंधकांकडून देण्यात येणारा नाहरकत प्रमाणपत्र कायदेशीरदृष्ट्या अवैध असल्याचं न्यायालयाने म्हटलंय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. साखर आयुक्तालयाने बिबट्या मानव संघर्षाच्या पार्श्वभूमीवर साखर कारखान्यांसाठी नियमावली तयार केली आहे. ऊस पीक क्षेत्रात सध्या मोठ्या प्रमाणात बिबट्याचा अधिवास वाढल्याने मानव आणि बिबट्या संघर्ष सातत्याने होतोय. याच पार्श्वभूमीवर ऊस तोडणीवेळी काय काळजी घ्यावी तसंच कारखान्यांनी कोणत्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या याची नियमावली करून त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना कारखान्यांना देण्यात आल्या. जिल्हा परिषदेच्या अखत्यारीतील काही प्राथमिक शिक्षक बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दाखवून बदली, नोकरीतील इतर लाभ आणि विविध सवलती घेत असल्याच्या तक्रारी जिल्हा परिषद प्रशासनाकडे वारंवार येत होत्या. त्याच अनुषंगाने केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या फेर तपासणीमध्ये सेहेचाळीस प्राथमिक शिक्षक चाळीस टक्क्यांपेक्षा कमी दिव्यांगत्व असलेलं म्हणजेच अपात्र असल्याचं समोर आलंय. संबंधित शिक्षकांवर आता प्रशासनाने कारवाईची प्रक्रिया देखील सुरू केली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. कोहिनूर ग्रुप प्रस्तुत आणि पुना गाडगीळ अँड सन्स आयोजित ग्लोबल पुलोत्सवचं उद्घाटन ज्येष्ठ व्यंगचित्रकार शिवराम दत्तात्रय फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. पुलांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त रेखाटलेल्या व्यंगचित्राचं अनावरण करून सतीश आळेकर यांच्या हस्ते झालं होतं. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी स्वागताध्यक्ष कृष्णकुमार गोयल, अजित गाडगीळ महोत्सवाचे संयोजक वीरेंद्र चित्राव, सतीश जकातदार, चिंटूकार चारुहास पंडित या देखील उपस्थित होत्या. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच पुण्यातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut.